तुम्हाला मी काही प्राण्यांच्या घरांची नावे विचारणार आहे, येईल सांगता बरोबर? हां, चल समृद्धी, मधमाशीच्या घराला काय म्हणतात? छान. कोंबड्याच्या घराला काय म्हणतात?
कुराडे.
कुराडे, बरोबर. वाघाच्या घराला काय म्हणतात?
गुहा.
छान. चिमणीच्या घराला काय म्हणतात?
घरटे.
सुंदर. गाईच्या घराला काय म्हणतात?
गोठा.
बरोबर. मुंग्यांच्या घराला काय म्हणतात?
वारुळ.
उंदराच्या घराला काय म्हणतात?
बीळ.
सुंदर. कावळ्याच्या घराला काय म्हणतात?
घरटे.
बरोबर. घोड्याच्या घराला काय म्हणतात?
तबेला.
बरोबर. माणसाच्या घराला काय म्हणतात?
घर.
छान. पोपटाच्या घराला काय म्हणतात?
पिंजरा.
छान.